श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत अध्याय बाविसावा श्री गणेशाय नमहा श्री गुरुवे नमहा गुरुदत्त भट्टाचा वृत्तांत ज्योतिषशास्त्राप्रमाणे भक्ताच्या पत्रिकेतील शुभफल देणारे एकमेव श्रीपाद प्रभू गुरुचरण कृष्णदास आणि मी शंकर भट्ट श्रीपाद प्रभूच्या सम्मुख आनंदाच्या सागरात विहार करीत होतो गुरुदत्त नावाचा एक ज्योतिषी श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी आला होता श्रीपाद प्रभूंनी त्याचा यथोचित सन्मान केला एका निवांत जागी बसून सत्सग करा असा त्यांनी आदेश दिला आमचे संभाषण ज्योतिषशास्त्राकडे वळले मी दत्त महाशयांना म्हणालो महाराज ज्योतिषशास्त्रात सांगितलेले फळ खरेच असते का फळात बदल करता येतो का मानव जीवनातील पूर्वकर्म निर्देशित असतात यावर श्री गुरुदत्त भाट म्हणाले व चक्र ही नक्षत्र कक्षा आहे हिची सुरुवात अश्विनी नक्षत्रापासून होते हे नक्षत स्थलनिर्देश करण्यासाठी चैत्र पक्ष आहे आणि रैवतपक्ष नानवाची दुसरी पद्धत आहे रेवती नक्षत्र असणाऱ्या स्थानापेक्षा आठ कळा कमी असलेल्या स्थानामुळे ते ग्राह्य नाही अश्विनी नक्षत्र गोल ओळखण्यास कठीण आहे परंतु अठराशे अंशावर असलेले चित्रा नक्षत्र याचा एकच गोल प्रकाशवंत असून स्फोट असल्याने त्यात सहा सहा ही राशी मिळविल्यास ती अश्विनी होऊन चैत्र पक्ष म्हणून ग्राह्य मानली जाते अश्विनी नक्षत्र तुरग मुखाश्विनी श्रेणी लीन गोल म्हणून स्पष्ट करण्यात आली आहे श्रीपाद श्रीवल्लभ नक्षत्रावर जन्म घेण्यास एक विशेष कारण आहे तीन गोल एकत्र असलेले अश्विनी नक्षत्र म्हणजे त्याचे स्वरूप आहे तोच अ चक्राचा प्रारंभ आहे तेच त्यांचे दत्तात्रय स्वरूप आहे कलियुगात त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ आहे हा अश्विनी नक्षत्रांच्या सरळ रेषेत अठराशे अंशावर असलेले नक्षत्र त्यांचे जन्मनक्षत्र आहे अठराशे अंश दूर असणारे कोणतेही नक्षत्र किंवा कोणताही ग्रह शक्त केंद्रित करण्याचे कार्य करतो मनुष्य त्याचे पूर्वजन्मकृत प्रारब्ध गणिताने योग्य अशा ग्रहसपोटीने जन्माला येतो यह मानवावर द्वेषभावना अथवा प्रेमभावना ठेवीत नाहीत त्या ग्रहातून निर्माण झालेल्या विविध किरणांनी विविध स्पदनाने त्या त्या काळी त्या, त्या प्रदेशात त्या विशिष्ट जीवांना इष्टानिष्ट फल मिळतात अनिष्ट फळाच्या परिणामापासून दूर जाण्यास आपणास त्या किरणांना आणि स्पंदनांना दूर करावे लागते हे आपण एक मंत्र लवाने दोन ज्ञानाने आणि तीन प्रार्थनेने तसेच चार योगशक्लीचे सहाय्याने साध्य करू शकतो पूर्वजन्मकर्म अत्यंत प्रबळ असेल तर वरील विधान कान्ही करू शकत नाही अशा परिस्थितीत श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात याप्रमाणे आपली भाग्यरेखा बदलून लिहिण्यासाठी आपणाकडून दुसऱ्यासाठी कान्ही ना काही चांगले काम होणे आवश्यक आहे सर्वसाधारण परिस्थितीत ही साधणे कठीण आहे सृष्टीच्या कार्यकलापात किंवा कर्मदेवतेच्या कार्यकलापात श्रीपाद प्रभू अनावश्यक दखल देत नाहीत भक्तांची तीव्रता श्रीपाद प्रभूंना हलवून सोडते व योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते श्रीपादांच्या हृदयातून उमडणारे प्रेम करुणा यांच्या महाप्रभावामुळे कर्मदेवतेची शक्ती निस्तेज होऊन जाते कर्माचे रूप जळ असते श्रीपाद प्रभू हे चैतन्य स्वरूप आहेत योग्य वेळी प्रगट होऊन आपल्या चैतन्य शक्तीची समर्थता ते प्रदर्शित करतात हा त्यांचा अत्यंत सहज भाव आहे मी गुरुदत्त भाट अजनी दशेत ज्योतिषशास्त्रातील महापंडित समजत होतो मी कर्नाटक प्रदेशातून आलेला त्यामुळे मला तेलुगू आशा अस्खलितपणे बोलता येत नसे संस्कृत भाषा मात्र चांगली येत असे माझ्या भाग्यानेच मला पिठिकापुरमला जाण्याची संधी प्राप्त झाली श्रीपाद श्रीवल्लभांबद्दल मी अनेक गोष्टी कर्णोपकरणी ऐकल्या होत्या नाजे कुलदैवत श्री दत्तात्रेय प्रभूच आहेत मी पादगया क्षेत्र असलेल्या पिठिकापुरम मधील कुकुटेश्वर देवालयाच्या दर्शनार्थ आलो होतो भक्ती श्रद्धायुक्त अंतःकरणाने देवतेथे दर्शन घेतले मी ध्यानात बसलो असताना माझी अतहवाणी स्पष्टपणे म्हणाली अरे मूर्खा तुला मरून किती दिवस झालेत तू माझा भक्त असे सांगून माझी आरती करून पायावर डोके ठेवीत आहेस पादनेला येऊन माझ्या पायावर डोके ठेवून नवस पूर्ण करणार आहेस का माझ्या पायावर डोके आपटून माझे रक्त आटविणार आहेस असे शब्द मला वारंवार ऐकू येऊ लागले मी ज्योतिष पंडित असे गृहित धरून माझी जन्मपत्रिका बनविली होती त्या पत्रिकेनुसार मी ज्या दिवशी या शरीराचा त्याग करणार त्या दिवशी पादग्या क्षेत्री असलेल्या दत्तप्रभू सन्म मी माझ्या नाडी स्पंदनाला पाहिले नाडी चालत नव्हती हृदयावर हात ठेवून पाहिले ते सुद्धा बंद होते मी माझा चेहरा आरशात पाहिला माझ्या चेहऱ्यावर जीवनकळा जाऊन प्रेतकळा आली होती मी हसत आरशात पाहिले तो माझे मुख अजूनच भयानक दिसू लागले मला गवे करण्यासारखे काय उरले होते विकृत अशा प्रेतकळेने मिलेला माणूस पिशाच तत्वाने युक्त होऊन हसत असल्यासारखा मला वाटला स्वयंभू दत्तात्रेयांच्या देवळातील पुजारी त्यांचे सूक्ष्म शरीर मी पाहिले त्याचे सूक्ष्म विकार अत्यंत कलेने युक्त असे दिसले माझ्यातील कोपऱ्यात दडून बसलेला विवेक जागा झाला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन झाल्याशिवाय आपले दुर्भाग्य संपणार नाही असे वाटले देवता आनंद स्वरूप असतात ते आनंदाच्या उच्च स्थितीत असतात माझी स्थिती फारच दुःखदायक होती माझा जीव अतिशय दुःखी होता आत्मा शरीराला सोडून गेल्यावर देहाच्या सर्व बाधा संपतात माझा आत्मा अजून शरीर सोडून गेला नव्हता असल्याप्रमाणे निबंध स्थितीत हृदयस्पंदना शरीरात भरून श्री गुरुदेवांनी मला एक अनामिक अवस्था प्रदान केली होती अत्यंत निकृष्ट आणि पापी लोकाचे बोलणे ऐकून मी कसा फसलो होतो याची मला जाणीव झाली पाषण रूपातील स्वयंभू दत्तात्रेयांच्या मूर्तीने घंडिकोट यांच्या घरी जन्म घेतला होता पाषाणाच्या मूर्तीला नाडी स्पंदन हृदय स्पंदन कोठे असते श्रीपादांना नाडी स्पंदन आणि हृदय स्पंदन आहे ना महालया अमावस्येच्या दिवशी पितृदेवतांचा परमपवित्र दिवस असतो त्या दिवशी कोणीतरी अवधूत येऊन मिक्षा स्वीकारून जातो तेच दत्तात्रय असतात असे तेथील लोकांचे मत आहे श्रीपाद महाप्रभूच मल्लादींच्या मेहुण्याच्या रूपात जन्मास आले केवढे हे आश्चर्य ही वंचना असे निकृष्ट बोल ऐकून मी स्तब्धच झालो त्या निकृष्ट व्यक्तीचे बोलणे समजून मी रत्नतुल्य श्रीपाद प्रभूंना अंतरलो असा मला मनापासून पश्चाताप झाला मी तत्काळ श्रीपाद प्रभूच्या घरी धावतच गेलो दहा वर्षाचे वय असलेले श्रीपाद प्रभू अंगणात आले ते भट्टाला पाहून म्हणाले ये रे ये मूर्खा जिवंत असल्याचे नाटक करतोस मृतवत असलेल्या तुझ्या सारख्या मानवरूप पिशाच झाला सद्गती माझ्या कृपेनेच प्राप्त होऊ शकते तुम्ही केलेल्या दुष्कृत्यामुळे रौरवादी नरकाच्या यातना भोगित असलेल्या तुमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून अवधूत वेषधारी होऊन महालया अमावस्येच्या पवित्र दिनी भिक्षा मागण्यास आलेला मी कोण है तू जाणतोस का ते दत्तात्रेय कोणते माहीत आहे का ते दत्तात्रेय म्हणजे मीच आहे त्यांचे नुसते नान घेतले तरी राक्षस पिशाच गण थरथर कापू लागतात ते दत्तात्रेय मऊच आहे तुझे मी दगडी शिळेमध्ये रूपांतर करू शकतो तुला उपाशी ठेवू शकतो आणि तुझे प्राणसुद्धा घेऊ शकतो तू जिवंत असल्याप्रमाणे दिसत असलास तरी मृतवत आहेस तर जीवत असल्याचे नाटक करू शकतोस मी दत्त आहे की नाही याचा विचार आपण नंतर करू प्रथम तू तुझ्याविषयी हे ऐकून मी गुरुदेव भाट गर्भगडीत झालो आणि माझा थरका पुदाला इतक्यात सुमती महाराणी अंगणात आल्या त्या म्हणाल्या कृष्णा कनैय्या हा प्रेतकळा असलेला अघोरी माणूस कोण आहे तू तु आते तुझी दृष्ट काढते यावर श्रीपाठ म्हणाले माते हा अजून अघोरी झालेला नाही परंतु याचा पुढचा जन्म शतांना नेणाऱ्याचा येणार आहे त्या जन्मापूर्वी तो माझ्या दर्शनाला आला आहे आपल्या घरी उरलेला भात याला खाण्यास दे श्रीपाद प्रभूच्या मातेने शिल्लक ठेवलेला भात आणून दिला श्रीपादांनी तो गुरुभास दिला आणि जेवून लवकर निघून जाण्यास सांगितले गुरुदेव भट्टाने तो भात घेऊन कुक्कुटेश्वराच्या मंदिराच्या समोरील मोकळ्या जागेत बसून खाल्ला तो खाताच त्याची दुरावस्था नाहीशी झाली तो पुन्हा श्रीपाद प्रभूच्या दर्शनाला गेला तेव्हा श्रेष्ठी श्रीपादांना घेऊन दुकानात गेले होते श्रीपाद प्रभू पैसे मोजून तिजोरीत ठेवित होते श्रेष्ठी स्वतः तांदूळ ज्वारी मोजून ग्राहकांना देत होते तेव्हा श्रीपादांनी श्रेष्ठींना विचारले आजोबा आज दशमी आहे बाबांना केली दक्षिणा देणार तेव्हा श्रेष्ठी म्हणाले आपण दोघात काही वेद नाही तुला जे हवे असेल ते तू घेऊ शकतोस तुला हवे असलेले तू घे आणि मला हवे असलेले तू मला दे ते दृश्य किती मनोहर होते त्याचे वर्णन करणे कठीण श्रीपाद प्रभूंनी एक गुळाचा खडा घेऊन तोडाल टाकला आणि एक गुळाचा खडा श्रेष्ठीना प्रसाद म्हणून दिला श्रीपाद प्रभू म्हणाले आज मला करायची असलेली गणेश पूजा झाली गणेशाने गुळाचा खडा तोंडात टाकून नैवेद्य स्वीकारला तुम्हाला खोटे वाटत असल्यास माझे तोंड पहा असे म्हणून श्रीपादांनी आपले तोंड उघडून श्रेष्ठीना दाखविले या मुखात कोणते महारूप दिसले ते श्रेष्ठींनाच ठाऊक ते त्यांनी कोणालाच सांगितले नाही ते श्रीपादांना म्हणाले सोनुल्या श्रीपादा गणेशाला जेव्हा भूक लागेल तेव्हा आम्हासनं विचारता हवा तेवढा गुण नैवेद्यासाठी घेत जा तेवढ्यात अखंड सौभाग्यवती वैकट सुब्बमंबा तेथे आल्या त्यांनी श्रीपाद प्रभूला अभ्यंग स्नानासाठी नेले अरे शंकर भट्टा कुत्स लोकांचे बोलणे ऐकून मी गुरुदेव भाट अधोगतीला जाऊन अपोरी जन्माच्या दुर्भाग्यांत आणणार होतो परंतु श्रीपाद प्रभूंनी त्यातून माझे रक्षण केले मला नुसते सोडले असते माझ्यावर कृपादृष्टी झाली नसती तर माझे पतन झाले असते सद्गुरूंना आपल्याबद्दल वाटणाऱ्या निस्वार्थ प्रेमामुळे ते आपली पूर्वजन्मातील कर्मफलापासून पूर्ण सुटका करतात यासाठी ते आपला अमूल्य वेळ आणि शक्ती खर्ची घालतात श्रीपाद प्रभूंची जन्म पत्रिका सानसिंधू वेदातून पाहता येते श्रीपाद प्रभूच्या घरी तेलुगू भाषेबरोबर संस्कृत भाषा सुद्धा बोलली जात असे हिमालयातील पवित्र भूमीवर जी भाषा बोलली जात असे त्या भाषेत श्रीपाद प्रभू अप्पळराज शर्मा बापनाचार्युलू बोलत असत संबल प्रांतात बोलली जाणारी भाषा संस्कृत भाषेपेक्षा वेगळी होती या भाषेचे माधुर्य सरळता वर्णनातीत होती ही भाषा पिठिकापुरम मधील केवळ श्रीपाद प्रभू बापनाचार्युलू अप्पळ शर्मा यांनाच बोलता येत असे सत्य नावाचे एक विद्वान गृहस्थ बापनाचार्युलू बरोबर असताना श्रीपाद म्हणाले आजोबा श्रीकृष्ण सत्य किंवा असत्यकांही बोलत नसत ते केवळ कर्तव्य बोधक होते त्यावर बापनाचार्युलू म्हणाले कनैया नेहमी सत्यच बोलावे औषधाला सुद्धा खोटे बोलू नये हे ऐकून श्रीपाद प्रभूंनी मंदहास्य केले त्या दिवशी बापनाचार्युलूंच्या घरी वेंकट सुब्बया श्रेष्ठी आले होते त्यांची एक आंतरिक इच्छा होती की बापनाचार्युलंनी त्यांच्या घरी जेवण करून दक्षिणा स्वीकारावी हा दिवस परमपवित्र महालया पक्षातील एक दिवस असावा ज्यांचेमुळे त्यांचे पितृदेव संतोष पावतील ही इच्छा बापनाचार्युलू पूर्ण करतील का नाही याबद्दल त्यांना शंका होती त्यामुळे श्रेष्ठींनी श्रीपादांच्या समोर नतमस्तक होऊन बापनाचार्युलुच्या समोर आपली इच्छा प्रकट केली बापनाचार्युतूंनी महालय पक्षात श्रेष्ठींच्या घरी जाऊन जेवण करून दक्षिणा स्वीकारण्याची अनुमती दिली या संमतीने श्रेष्ठीच्या आनंदाला पारावार नव्हता श्रीपाद प्रभू बह चमत्कारी होते महालय पक्षातील जेवणाचे आमंत्रण स्वीकारलेले बापनाचार्युलू आणि आमंत्रण देणारे श्रेष्ठी या दोघांना या गोष्टीचा विसर पडला महालया अमावास्येचा मध्यान समय आला श्रेष्ठी बापनाचार्युलूच्या घरी आले श्रीपाद मंद हास्य करून म्हणाले आजोबा वागदान करू नये केल्यास त्याप्रमाणे नक्की वागावे वागदान करून ते विसरणे महापाप आहे तुम्हा दोघांना मी त्याची आठवण करून देतो त्यावेळी श्रेष्ठी आणि बापनाचार्युलू दोघांनाही आपली चूक लक्षात आली जीवांना समज कशी दद्यायची आणि विस्मृती कशी घालवायची या दोन्ही कला श्रीपादांना उत्तम रीतीने अवगत होत्या ते सर्व बाबतीत समर्थ होते त्या दोघांना सावध करून ते म्हणाले तुम्हाला विस्मृती देण्याचा माझा एक हेतू आहे प्रत्येक मानतात मी मी करणारे एक चैतन्य रूप आहे जीव आपल्या माता पित्याकडून नुसते शरीरच नाही तर मी असे चैतन्य रूप सुद्धा ग्रहण करतो या मी अशा चैतन्याला विष प्रणालिकेत पार पाडण्यासाठी कोणत्या ना कोणत्या जबाबदारीचे कर्म असतेच पित्याकडून मुलाला मुलाकडून त्याच्या मुलाला असे परंपरागत बंधन प्रत्येकाला असलेच गृहस्थाश्रम सोडून संन्यास आश्रम स्वीकारल्यावरच या कर्मबंधनापासून सुटका होते आज केलेले वागदान परिमित होऊन नाम स्वरूपात्मक असलेल्या या जन्मानंतर तुमच्या दोघातच संपणार असे नाही हे बृहदाकार स्वरूपात असलेल्या मीच्या चैतन्यात बदलल्यामुळे कोणत्या तरी एका देशात कोणत्या तरी एका काळात बापनाचार्युलू वंशाची एखादी व्यक्ती श्रेष्ठी वंशातील कोणत्या तरी एका व्यक्तीच्या घरी महालय पक्षातील ओजन करून दक्षिणा स्वीकार करेल ते केव्हा कसे कशा प्रकारे ते मला विचारू नका कारण कर्मस्वरूप फारच संदिग्धमय असते सूक्ष्ममयी असते कान्ही कान्ही कमोद भौतिक काल योगकाल असा वेगवेगळा असतो भौतिक कालरी त्या महालय पक्षातील हे कर्म करूनच संपवावे लागते योग्य काळ नसेल तर ते कर्मलांबणीवर पडते यावर वी शंकर भट म्हणालो अरे गुरुदत्त भट्टा भौतिक काळ आणि योग काळ म्हणजे काय ते मला विवरण करून सांग श्री गुरुदेव भट महोदय म्हणाले भौतिक काळ भौतिक देश मानसिक काळ मानसिक दशा तसेच योगकाळ आणि योग देश यांचे सहा ते दहा वर्षापर्यंतचे वय असते तो नेहमी सोळा वर्षाच्या किशोर अवस्थेतील मुलासारखा निरंतर विद्या आश्रमात असतो त्याचा औतिक काळ साठ वर्षाचा निर्धारित केलेला आहे तो शरीराशी संबंधित आहे त्याचा मानसिक काळ वीस वर्षे निर्धारित केलेला आहे वीस वर्षाच्या युवकाला साठ वर्षाचे वय असलेल्या वृद्धाचे वजन असते जबाबदाऱ्या असतील तर त्याचा काळ वीस वर्षी असतो तो शरीराशी संबंधित आहे त्याचा मानसिक काळ साठ वर्षे आहे याप्रमाणे भौतिक काळ आणि मानसिक काळ एकाच काळात मिळून असावा असा नियम नाही तो वेगवेगळा असू शकतो काशीमध्ये अथवा का मध्ये निवास केल्याने तापत्रयापासून सुटका काशीवासाचे फल पिठापुरम निवासाचे फल श्रीपाद प्रभू म्हणाले मी कालातीत आहे ज्या भक्ताला काशीमध्ये निवास करण्याची इच्छा आहे आणि आंतरिक तळमळ आहे त्याला काशी निवासाची प्राप्ती होते भौतिकदृष्ट्या तो कोणत्याही प्रदेशात असला तरी मानसिकदृष्ट्या त्याचा निवास काशीतच असतो भौतिकदृष्ट्या काशील राहून गोहत्या करणाऱ्यास काशी, काशी निवासाचे फळ मिळत नाही ज्याप्रमाणे गंगाजलातून माशासाठी निरीक्षण करणाऱ्या बगळ्यास गंगास्नानाचा लाभ होत नाही एखादा साधक भौतिक रूपाने पिठिकापूरमला राहत असेल आणि श्रीपाद प्रभूचे दर्शन सुद्धा पेत असेल तरी जर याचा मानसिक काल आणि देश पिठिकापूर नसेल तर तो श्रीपाद प्रभूचा भक्त होणार नाही योग काल आणि योग देश अध्यात्मिक शक्ती संपन्न असलेल्या व्यक्तीलाच अवगत असतो श्रीपाद प्रभूचा अनुग्रह कोणाला आणि केव्हा मिळेल कोणत्या देशात मिळेल हे न करणारे रहस्य आहे मानवाला केवळ कर्म करण्याचाच अधिकार आहे देह हे एक क्षेत्र आहे त्यात जर मन नसेल तर त्याला क्षेत्रवासाचे फल मिळणार नाही सत्कर्म केल्याने सुख आणि दुष्कर्म केल्याने दुःख प्राप्त होणे हे अनिवार्य आहे पूर्वजन्माचे बंधन आपला पाठलाग करीत असते सद्गुरूंच्या कृपेमुळे आपण त्यापासून मुक्त होतो काल चांगला नसेल तर आपण कोणत्याही देशात असलो तरी त्या कमांचे फल चुकतू शकत नाही हा अत्यंत अनाकलनीय विषय आहे पीठिकापुरममध्ये नरसिंह वमीच्या घरी एक सेवक होता त्याचे नाम शिवया असे होते एके दिवशी श्रीपाद प्रभूना त्याने पाहिले तत्काळ त्याच्या मनोवृत्तीत बदल झाला त्याने निद्रा आहार सोडले आणि बोलू लागला मी सृष्टी स्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे मी सर्व सृष्टीचे आदिमूळ आहे ही सृष्टी माझ्यापासूनच उत्पन्न झाली आहे माझ्यामुळेच वाढणार असून माझ्यातच लय पावणार आहे नरसिंह वर्माना शिवयाची अत्यंत दया आली त्यांनी श्रीपादांना शिवयाचे रक्षण करण्याची विनंती केली श्रीपाद प्रभू शिवया स्मशानात घेऊन गेले त्यांच्याबरोबर नरसिंह वर्मा सुद्धा होते औदुंबराच्या झाडाची वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिवयाच्या हातून त्याचे दहन करविले यामुळे शिवयाची त्या विचित्र मनिवृत्तीतून सुटका झाली नरसिंह वर्माना हे सारे अत्यंत आश्चर्यकारक वाटले श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही वायसपूर गावात एक पंडित माझ्यावर अत्याचार करीत होता तो वारंवार असे म्हणे की वेदस्वरूप असलेला परमेश्वर कोठे आणि हा लहान वयाचा श्रीपाद कोठे तो सृष्टीस्थिती लय याचा कारक आहे म्हणे तो आदिमूल आहे म्हणे हे सारे खोटे आहे थोड्याच दिवसात तो पंडित मरण पावला आणि आपल्या कृत्यामुळे ब्रह्मराक्षस झाला एका जन्मी हा शिवया त्या पंडिताचा अल्पृणी होता मी योगकाल कल्पून स्मशानात योगदेश निर्माण करून योग कमोच्या योगाने वाळलेल्या काडीचे दहन करून त्या ब्रह्मराक्षस तत्वातून पंडिताची सुटका केली आपल्या शिवयाची त्या ब्रह्मराक्षसाच्या पंजातून सुटका केली अरे शंकर भट्टा पीठिकापुरम क्षेत्रे अवतरलेले हे महातेजस्वी आणि धर्मज्योती श्रीपाद प्रभू कुलुगड्डीस येऊन त्यांनी या क्षेत्रास पवित्र केले श्रीपाद प्रभूच्या महासंकल्पाने ग्रहांचे फल ठरविले जाते कोणत्याही प्रकारच्या ज्योतिषफलाने निर्धारित केलेले औतिक काळ आणि भौतिक नियम नसतात ते योग हो काल पाहून योगदेश पाहून याचा निर्णय होतो का श्रीपादांनी अनुहित केलेले प्रारब्ध कर्म मरण चुकवू शकते श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक हजार वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आताच घडवू शकतात म्हणून योग काल तेच ठरवितात दूर घडणारी घटना सुद्धा ते आपल्या जवळ घडतू शकतात म्हणून योगदशेचा निर्णय सुद्धा ते करू शकतात संघटना सर्व देशकालात ते पडवू शकतात श्रीपादांना देशकाल त्यांच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो एकदा श्रेष्ठींच्या देताना नारळ फोडताना स्वतः श्रीपादांनी तो नारळ फोडला त्या नारळाचे त्यांनी तुकडे तुकडे केले श्रीपाद म्हणाले आजूचा आज तुमचा मरणयोग होता परंतु मी नारळाचे तुकडे करून तो टाळला वेळ झाली श्रीपादांकडून आजा घेऊन कुरुगडी सोडून आम्ही कृष्ण कथवल्ली ओढ्याकडे मार्गस्थ झालो अशा रीतीने गुरुदात भट्टाचा वृतांत नावाचा अध्याय बावीसावा समाप्त हारय नमहा हारय नमहा श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार